सर्व परीक्षा दिलेल्या अभियोग्यताधारकांसाठी सर्वात आनंदाची आणि महत्त्वाची अत्यंत पूर्व ही अशी बातमी घेऊन आलेलो आहे की आचारसंहितेपूर्वी जिल्हा परिषद शिक्षकांना नेमणुका देण्याचं शिक्षण विभागाने नियोजन केलेलं आहे. तर येत्या 16 फेब्रुवारीपर्यंत ही प्रक्रिया संपवण्याचे शालेय शिक्षण विभागाने नियोजन केलं आहे. ते कशासाठी नियोजन आहे तर February अखेरीस लोकसभेच्या आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळं आज सोलापूरमधून सकाळ वृत्तपत्रामध्ये ही बातमी प्रकाशित झालेली आहे आणि त्या बातमीची सत्यता म्हणजे तर प्रत्यक्षात आयुक्तांना विश्वास आहे की ही भरती 16 फेब्रुवारीपर्यंत ही सर्व प्रक्रिया पूर्ण करण्याचं नियोजन शालेय शिक्षण विभागाने केलेलं आहे. तर पाहूया ह्या बातमीमध्ये प्रत्यक्षात काय आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता February अखेरीस जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेकडून पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड होणे आवश्यक असून त्यासाठी 5 जानेवारीपर्यंत मुदत असणार आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की गेल्या काही महिन्यापासून आपल्याला सगळ्यात मोठं विघ्न लागलं होतं की जाहिराती पवित्र पोर्टलला अपलोडच होत नाहीत, तर ते आता कधी होणार आहेत? तर शासनाने मुदत दिली आहे सर्व जिल्हा परिषदांना की 5 जानेवारीपर्यंत आपण ही मुदत दिलेली आहे आणि त्यानंतर उमेदवाराकडून प्राधान्यक्रम घेऊन गुणवत्तानुसार 16 फेब्रुवारीपूर्वी नेमणुका देण्याचं नियोजन शालेय शिक्षण विभागाने केलेलं आहे. ही महत्त्वाची बातमी आपल्यासाठी. राज्यामध्ये भरपूर प्रमाणात शिक्षकांची रिक्त पदे आहेत. 55 ते 57 हजार शिक्षकांची पदे आहेत अनुदानित शाळांमध्ये सद्यस्थितीत. त्याच जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये 23,000 तर नगरपरिषद महानगरपालिका या शाळांमध्ये 5,000 तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये 27,000 रिक्त पदे आहेत. या पदापैकी 80% पदे भरण्यास मान्यता दिली होती. सर्व जिल्हा परिषदांसह महानगरपालिका शाळांनी मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावली तपासून घेतली आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. इथं अजूनसुद्धा सर्व अधिकारी सांगतायत, आयुक्तसुद्धा सांगतायत की सर्व जिल्हा परिषदांनी, नगरपरिषद, महानगरपालिकांनी मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावली तपासून घेतलेली आहे. त्यामुळं पदभरती वेळेत होईल असा विश्वास शिक्षण आयुक्तांना आहे. तत्पूर्वी 25 डिसेंबरपर्यंत आंतरजिल्हा बदलीची प्रक्रियासुद्धा पूर्ण होणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषदांना त्यांच्याकडील रिक्त पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड कराव्या लागणार आहे. त्याशिवाय उमेदवारांना प्राधान्यक्रम भरता येणार नाही. आचारसंहितेपूर्वी ही प्रक्रिया पूर्ण करण्याची लगबग शालेय शिक्षण विभागाकडून सुरू आहे. पदभरतीनंतर 30% सुद्धा जागा रिक्त राहणार आहेत. परंतु आता जिल्हा परिषदेना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये येत्या 80% पदांना शिक्षक भरतीस मान्यता दिलेली आहे. पण बिंदू नामावलीतील आक्षेप विचारात घेता 10% पदांची कपात करावी लागणार आहे असा आदेश शिक्षण विभागाने दिल्याने 70% शिक्षकांची भरती होईल. त्यामुळे आता पदभरतीनंतरही 7 ते 8 हजार पदे रिक्तच राहणार आहेत. पण ही पदभरती झाल्याशिवाय शिक्षकांना भरतीचा पुढचा टप्पा कधी होणार हे काही अधिकारी सध्या सांगण्यास कोणताच तयार नाही. त्यामुळे त्याचा